कमी वयातही तरुण तरुणींचे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड असलेले पाहायला मिळतात. अनेक जण घरच्यांपासून लपून गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला भेटतात. सोशल मीडियावरही कपलचे अनेक फोटो व्हिडिओ व्हायरल होत असतात. अशातच असाच एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये कपलला घराच्या टेरेसवर तरुणीच्या आईनं पकडलं. त्यानंतर आईनं कपलसोबत जे केलं ते शॉकिंग होतं. घरातील लोक तयार नसतील तर कपल बऱ्याचदा लपून छपून भेटतात. असाच काहीसा प्रकार सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाला. बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला गुपचूप भेटायला आला, मात्र त्या दोघांना तरुणीच्या आईनं पकडलं. तिनं दोघांनाही चांगला चोप दिला. कपलचा विचित्र व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक मुलगी घराच्या टेरेसवर उभी आहे. तिच्या बाजूला तिची आई दिसत आहे. काही वेळातच तरुणीची आई लपलेल्या बॉयफ्रेंडला समोर आणते आणि चोप देते. ती त्याला चप्पलही मारते. तेवढ्यात तो तिथून पळून जातो. मग ती स्वतःच्या मुलीलाही मारते, तिलाही चांगला चोप देते. व्हायरल होत असलेला व्हिडिओ व्हॅलेंटाईन डेचा असल्याचं म्हटलं जात आहे. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला भेटायला आला, मात्र त्यांचा प्लॅन बिघडला आणि त्यांची धुलाई झाली.